जास्त दिवस जर तुम्ही घोंगडं जर भिजत ठेवलं तर ते वास मारायला लागतंच. जास्त जर दिवस तुम्ही जर एखाद्याला दुर्लक्ष दिलं तर चीड येणारच. खरं हा विषय मला विचारण्यापेक्षा ज्या लोकांनी ज्या वेळेस मंडल आयोगाचे हे संपूर्ण हे जाहीर केलं त्यावेळेस झालं असतं तर हा विषय आता उपस्थित राहिलाच नसता.
सुप्रीम कोर्टातलं आरक्षण टिकणार आहे की NT VJNT सारखं, हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासूनच. आम्ही कधीच ते आरक्षण नाकारलेलं नाही, ते घेतलेलं सुद्धा आहे. टिकणार आहे का हा विषय. राजेसाहेबांच्याबद्दलचं मी नाही बोलणार. शेवटी मी त्या गादीला मानणारा पोरगा आहे, त्याच्यामुळं त्यांच्या मताला मी काहीही म्हणणार नाही, परंतु मी त्या गादीला प्रचंड मानतो, त्यामुळं मी त्याबद्दल एक शब्दही नाही काढणार. परंतु सरकारला स्पष्टीकरण सरकारकडून पाहिजे की ते आरक्षण टिकणार आहे का NT VJNT सारखं, कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं 50% वर गेल्यावर टिकत नाही, असं एवढाच. राजेसाहेबांचा आम्ही पहिल्यापासून आदर करतो आणि करत राहणार आहे.
जास्त दिवस घोंगडं भिजत ठेवलं तर ते वास मारतं आणि जास्त दिवस एखाद्याकडे दुर्लक्ष केलं तर चीड येणारच, असं म्हणत भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांनी सरकारला घरचा आहेर दिला. मंडळी, सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पटलावरती आहे. त्यातच आता त्या आरक्षणाची मागणी मुंबईत केली जाणार आहे. मनोज जरांगे पाटील हे पायी मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. पण त्याआधी उदयनराजे भोसले यांनी या मुद्द्यावरती भाष्य केलेलं आहे आणि त्यावरती देखील जरांगे पाटलांनी पण भाष्य केलं आहे. यावेळेस बोलताना ते म्हणाले की शरद पवारांनी देखील टोला लगावलेला आहे. त्यावेळेस जर मंडल आयोगाच्या बाबतीत सगळं केलं असतं तर आज हा विषय राहिलाच नसता, असं म्हणत उदयनराजेंनी शरद पवारांवर टीका केली आहे. इतर राज्यांप्रमाणे राज्यातील आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची मागणी देखील यावेळी उदयनराजे यांनी केली आहे. राज्यातील आरक्षण मर्यादा वाढवली तर प्रश्न सहज सुटेल. आरक्षण मर्यादा 70 ते 72% करा हाच पर्याय असल्याचं उदयनराजे यांनी म्हटलंय. इतर राज्यांनी जसे राज्य पातळीवर निर्णय घेतले तसे महाराष्ट्र शासन निर्णय घेतला तर सहज आरक्षण विषय सुटू शकेल. लोक आज ग्रासलेले आहेत असं उदयनराजे यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा मागील अनेक महिन्यांपासून राज्यात मराठा आरक्षणासाठी आंदोलनं सुरू आहेत. त्यातच आता मनोज जरांगे यांनी 20 जानेवारी रोजी मुंबईकडे कूच करणार असल्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणासाठीचे आंदोलन हे मुंबईत सुरू होणार आहे आणि त्याचप्रमाणे ओबीसीतून देखील मराठा आरक्षण हवे अशी मागणी मराठा समाजाकडून केली जाते. तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेऊ देणार नाही अशी भूमिका राज्यातील ओबीसी नेत्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे राज्यात सध्या ओबीसी विरुद्ध मराठा समाज असा संघर्ष हा बघायला मिळतोय.
तर मंडळी, न्यायालयाच्या निर्णयानुसार नार्वेकरांनी निकाल दिला असं देखील उदयनराजे भोसले यांनी या बाईटमध्ये म्हटलेलं होतं. न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे नार्वेकर यांनी निकाल दिलेला आहे. लोकांची मान्यता असली पाहिजे, लोकांचा आदर केला पाहिजे, परिस्थिती बदलत असते, अशी का परिस्थिती झाली याचा विचार त्या पक्षाने केलेला पाहिजे आणि असं म्हणत उदयनराजे भोसले यांनी उद्धव ठाकरेंवरच टीका केली आहे. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या आमदार अपात्रतेच्या निर्णयावर उदयनराजे भोसले यांनी ही प्रतिक्रिया दिली होती. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर देखील निशाणा साधलेला होता आणि पुढे ते असं म्हणालेले होते की जास्त दिवस घोंगडं जर भिजत ठेवलं तर ते वास मारतं. मराठा आरक्षणावरून उदयनराजेंचा सरकारला सूचक असा इशारा या माध्यमातून देण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईतील आंदोलनावरती ठाम आहेत आणि असा प्रश्न ज्यावेळेस विचारला त्यावेळेस जास्त दिवस जर का घोंगडं भिजत ठेवलं तर ते वास मारतं, जास्त दिवस एखाद्याकडे दुर्लक्ष केलं तर चीड येणारच. इतर राज्यांनी आरक्षणाची मर्यादा वाढवली आहे, त्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्रात देखील आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे, तर सहज प्रश्न सुटतील असं मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केलं. आणि त्याच पार्श्वभूमीवर ज्यावेळेस तोच प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना विचारण्यात आला त्यावेळेस त्यांनी आम्ही राजेंचा आदर करतो, त्या गादीविषयी आम्हाला प्रचंड आदर आहे, मी ब्र शब्द सुद्धा राजेंच्या विरोधात बोलणार नाही असं म्हणत त्यांनी पुढील एक महत्त्वाचं वाक्य बोललेले आहे, ते आपण ऐकलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की न्यायालयीन प्रक्रियेत किंवा कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण कसं देणार या प्रश्नी देखील त्यांनी हे वाक्य उद्गारलेलं आहे. तर मंडळी, उदयनराजे म्हणालेत की इतर राज्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढवण्यात आली आणि याची आठवण करून देत असताना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्रात देखील आरक्षणाची मर्यादा वाढवा, सहज प्रश्न सुटतील, 70 ते 72% आरक्षण होऊ द्या, हाच एक पर्याय आहे. पण जास्त दिवस घोंगडं भिजत ठेवलं तर ते वास मारतं, जास्त दिवस एखाद्याकडे दुर्लक्ष केल्याने त्याला चीड येणार. आणि पुढे ते असं म्हणाले की ज्यावेळेस मंडल आयोग जाहीर केला त्यावेळेस सगळं केलं असतं तर हा विषयच राहिला नसता. शिक्षण क्षेत्रामध्ये फी तफावतीमुळे समाजातील मुलं ही त्रासलेली आहेत, त्यामुळे तज्ज्ञांनी यावर विचार करून तोडगा काढणं आवश्यक आहे. राज्य पातळीवर कुठल्याही समाजाला न दुखावता हा प्रश्न सुटू शकतो. राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेच्या संदर्भात बुधवारी निकाल दिला आणि या निकालानंतर ठाकरे गटाकडून ते सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं देखील जाहीर करण्यात आलं. आणि याच निकालाच्या संदर्भात परिस्थिती का निर्माण झाली असं म्हणत उदयनराजेंनी ठाकरेवरती देखील निशाणा साधलेला. तर मंडळी, उदयनराजे भोसले आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये झालेलं हे प्रसार माध्यमांमधलं संवाद आहे. तर उदयनराजे भोसले यांची प्रतिक्रिया आपण ऐकली आहे आणि जरांगे पाटील यांची देखील प्रतिक्रिया ऐकली आहे. तुम्हाला या दोन्ही प्रतिक्रियांबद्दल काय वाटतं तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मनात एखादा प्रश्न असेल तो देखील अवश्य मांडा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.